नमस्कार. ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांची विजयी घोडदौड. इंडिया महाआघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना बाराव्या फेरी अखेर एक लाख बावन्न हजार मतांनी आघाडी घेतली आहे. भाजपा उमेदवार डॉक्टर हिना गावित प्रचंड मतांनी पिछाडीचे असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. नंदुरबार लोकसभा निवडणुकीचा निकाल बाराव्या फेरी अखेर या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेला आहे. त्यात एक लाख बावन्न हजार मतांनी इंडिया आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे आघाडीवर आहेत. त्यामुळे ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांचा विजयी रथ हा जोरात सुरू आहे. त्यांच्या विजयाची चिन्ह आता नंदुरबार वासियांना दिसत असल्याचे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. जवळपास बारा फेऱ्या या ठिकाणी संपलेल्या आहेत आणि या सर्व फेऱ्यांमध्ये ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे पुढे आहेत. आजपर्यंत ज्या गोष्टीची वाट पाहत होते, निकालाची वाट पाहून लोक रात्रंदिवस आपले कयास लावत होते, त्याचा आज कुठेतरी या ठिकाणी लोकांना चित्र स्पष्ट झाल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी गोवाल पाडवी यांचे समर्थक अ, आनंद उत्सव साजरा करताना आपल्याला दिसत आहे. नंदुरबार शहरात प्रचंड असं काँग्रेसमय वातावरण या ठिकाणी दिसून येत आहे. डॉक्टर हिना गावित या दोन वेळेस संसदरत्न राहून चुकले आहेत, खासदार राहिलेले आहेत नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून, परंतु यावेळेस त्यांना मोठा धक्का बसू शकतो असं वातावरण सध्या निर्माण झालेलं आहे. काँग्रेसचा गड असलेला हा नंदुरबार जिल्हा पुन्हा काँग्रेसमय होणार असे चित्र आता तरी दिसत आहे, परंतु अजून बऱ्याचशा फेऱ्या बाकी आहेत. बघूयात update. K ten news network, Nandurbar.